परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन तीन जून. नरदेहाचे सार्थक करायचेच. आपण ऐहिक जीवनामध्ये आपल्याला हवे ते साध्य करण्यासाठी खूप खटपट करतो. प्रत्येकाला त्यात यश मिळते किंवा मिळत नाही, पण मी असे समजतो ऐहिकामध्ये खूप यश मिळवण्याची हिंमत, क्षमता व योग्यता ज्यांच्यामध्ये आहे त्यांच्याकडे परमार्थ करण्याची क्षमता उघड उघडच आहे. स्वामी माधवनाथ म्हणत असत, ज्याला साधे दहावी व बारावी चांगल्या प्रकारे होता येत नाही तो डॉक्टर कसा होणार? साधे व्यवहारी जीवन त्यासाठी लागणारी विद्या ज्याला मिळवता येत नाही तो परमार्थ कसा करणार? परमार्थ अवघड आहे. परमार्थ हा क्षूरस्य धारा निशिता दुरत्यया दुर्गम पथस्तत कवयो वदंती, वस्तऱ्याच्या पात्यावरून चालण्यासारखा आहे. येथे तेच यशस्वी होतात ज्यांच्या ठिकाणी बुद्धी आहे, भाव आहे, धैर्य आहे, बैठक आहे आणि मुख्य म्हणजे इच्छा आहे. गौतम बुद्धांची एक गोष्ट आहे. गौतम बुद्धांकडे एक राजा भिक्षू होण्यासाठी गेला. त्याने बुद्धांना दीक्षा देण्यासाठी विनंती केली. तो त्यांना शरण गेला. त्यावेळी गौतम बुद्धांच्या आजूबाजूस जे राजाला पूर्वीपासून ओळखणारे भिक्षू होते ते हसायला लागले. ते म्हणायला लागले, हा राजा एवढा भोगी विलासी भिक्षू कसा होणार? त्यावर बुद्ध काही बोलले नाहीत. त्यांनी राजाला दीक्षा दिली. काही काळानंतर मात्र असे लक्षात यायला लागले की राजामध्ये विशेष चमक आहे. तो इतर भिक्षूंपेक्षा कठोर व्रताचरण करू शकत होता. त्याचा इंद्रिय निग्रह वाखाणण्याजोगा होता. त्याची साधनेची बैठक उत्तम होती. बघता बघता तो सगळ्यांमध्ये विशेषत्वाने उठून दिसायला लागला. पूर्वी त्याला हसणारे भिक्षू खजील झाले. ते बुद्धांना म्हणाले की तेव्हा आम्ही याला हसलो होतो, याचा कसा निभाव लागणार असे आम्हाला वाटले होते, पण हा खूपच व्रतस्थ आहे, सर्व काही नेटाने करतो आहे. हा आता आमच्याही पुढे निघून गेला. बुद्ध त्या भिक्षूंना म्हणाले, त्याने अनेक राजांना जिंकून आपले साम्राज्य वाढवलेले होते. त्याला तुमच्यासारख्या भिक्षूंना हरवणे सोपे आहे, कारण तो निग्रही आहे, त्याच्याजवळ आत्मविश्वास आहे. असा मनुष्य जिकडे जाईल तिकडे यश मिळवेल हे उघड आहे.
स्वामी माधवनाथांचा तरुण आणि उत्तम शिकलेल्या मंडळींवर असाच खूप विश्वास होता. तरुणांमध्ये परमार्थ करण्याची जिद्द असते. रे रे करणाऱ्या लोकांकडून कधी परमार्थ होणार नाही. अजून मन आवरत नाही, नियमित साधना होत नाही, या आपल्या तक्रारी कधीतरी थांबायला हव्यात. परमार्थासाठी आपले आपणच तयार व्हायचे आहे. सद्गुरू त्यासाठी प्रोत्साहन देतील, मात्र बळ स्वतःच प्राप्त करून घ्यायचे आहे. यासाठी जिद्द पाहिजे, झोकून देऊन प्रयत्न केला पाहिजे. यत्न तो देव जाणावा, अंतरी धरिता बरे, असे समर्थ म्हणतात. ऐहिक जीवन संपन्न आहे. उत्तम शरीर, अनुरूप पतीपत्नी, मुले बाळे, धनदौलत, नावलौकिक सर्व आहे. आपण आता त्या जोडीला स्वप्रयत्नाने परमार्थ करण्याचे धैर्यही दाखवू. या देहाचे सार्थक आपण करायचेच असे ठरवू. मग आत्मशांती, आत्मसमाधान मिळवणे अवघड नाही. फक्त आपला तसा निश्चय हवा. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.